आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज तालुक्यातील येवता गावचे भूमिपुत्र तथा केज स्वाभिमानी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष वसंत सोनवणे लेक माहेरचा कट्टा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर तालुक्यातील डोका या गावचे भूमिपुत्र विशाल पांचाळे सामाजिक कार्यकर्ता या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लेक माहेरचा कट्टा नारीरत्न पुरस्कार नुकतेच जाहीर झाले होते. दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, जुहू नगर, वाशी येथे पुरस्काराचे वितरण मुंबई येथील लामण इंडस्ट्रियल पार्क प्रस्तुत लेक माहेरचा कट्टा नारीरत्न गौरव पुरस्कार स्त्रियांचा सन्मान या धर्तीवर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात मीडिया व सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार जाहीर झाले होते. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेमध्ये नाविन्यपूर्ण काम केल्याबद्दल वसंत सोनवणे यांनी मीडिया महाराष्ट्र टुडे मराठी न्यूजचे प्रतिनिधी यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते विशाल पांचाळ यांना सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून 18 लोकमतचे सिनियर रिपोर्टर विलासजी बडे, स्वाती थोरात, राज्य कर उपायुक्त GST विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई, शारदा पवार, उपजिल्हाधिकारी मालमत्ता अधिकारी डॉक्टर विशाल माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशेष शाखा नवी मुंबई ममता डिसोजा, ACP Sangeeta Tarhe, लेक माहेरचा कट्टा ग्रुप ॲडमिन सारिका डहाणे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.